तुमच्या सिस्टरचं नाव टाक.
नमोबुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान. मित्रांनो, आपल्या सेवेसाठी, आपल्या समाज विकासासाठी, समाजा सेवे अंतर्गत काही अडचणी निर्माण होत असतील त्या ठिकाणी आपल्या समाजाच्या हितासाठी आपले आंदोलन चॅनल तयार झालेलं आहे. त्या ठिकाणी आपण सर्वजणांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि या चॅनलला जेवढं तुम्हाला पुढं नेता येईल त्या प्रकारचं आपण या चॅनलला मदत करा. आणि <clears throat> पुढच्या भविष्यामध्ये आपल्या समाजामध्ये मीडिया ही खूप मोठ्या प्रमाणातली आहे, म्हणून तरी आपण या चॅनलला मोठं करण्यासाठी जेवढं आपल्याला महत्त्व देता येईल त्या प्रकारचं काम आपण या चॅनलला करावं, असं मी या ठिकाणी सर्व भारतीयांना सांगू इच्छितो की मीडिया हा सध्या भ्रष्टाचारी झालेला आहे, पण आपला आता जो मीडिया आहे ना, हा मीडिया समाजासाठी काम करणारा मीडिया निर्माण झालेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, ह्या चॅनलसाठी नक्कीच तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब चालू करा आणि यांना मदत करा. या मदत केल्यामुळं ही यंत्रणा बऱ्याचशा तळागाळाच्या लोकांपर्यंत जाऊ शकते, हे आपण इथं समजून या चॅनलसाठी काम करणं गरजेचं आहे, असंच मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो. जय भीम, नमो बुद्धाय.